पतीच्या प्रचारात अर्धांगिनीची मोठी साथ. वेदांतिका धैर्यशील माने यांच्या प्रचार दौऱ्याला मोठा प्रतिसाद. गेल्या आठवड्याभरापासून धैर्यशील माने यांच्या प्रचाराला मोठी गती आली. अनेक सभा, मेळावे आणि कार्यकर्त्यांच्या विश्वासामुळे खासदार माने यांच्या प्रचार फेरीला मोठा प्रतिसाद मिळतोय. यातच त्यांच्या अर्धांगिनी वेदांतिका माने या पायाला भिंगरी बांधून शिरोळ तालुक्यातील घर टू घर प्रचार दौरा सुरू केला असल्यानं महिला वर्गाचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं शिरोळ तालुक्यात चित्र दिसून येत आहे. शिरोळ तालुक्यातील ग्रामीण भागातील महिलांच्या समोर प्रचाराच्या रूपाने जाण्याची संधी वेदांतिका माने यांना मिळाली. त्या मनमिळावू स्वभावाच्या असल्यानं बघता बघता अख्खी महिलांची फौजच त्यांच्या मागे उभी राहिली आहे. मतदारसंघातील झालेली विकास कामं प्रत्येकांना समजावून सांगत भविष्यात महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी पूर्ण ताकदीने प्रयत्न करणार असल्याची ग्वाही महिलांना मिळत असल्यानं त्यांच्या प्रचाराला मिळत असलेला मोठा प्रतिसाद पाहून आपल्या पतीच्या विजयासाठी अर्धांगिनीचे प्रयत्न पाहता खासदार धैर्यशील माने हे विजय उत्सवाकडे वाटचाल करत असल्याचं चित्र सध्या मतदारसंघातून दिसून येत आहे.